दहीहंडीचा थर, आमच्या पूर्वचा चितबादेवी महिला पथक ना, महिला गोविंदा पथक. पाच फळं, केळी, मिठाईचा बॉक्स, वडे, पानाचा विडा, नारळ, सगळं असं सूप.
बस, हा घेऊन जाऊया आपल्याला. अजून चार असतील तर माग बघ, आपण घेऊन जाऊ.
पाहुणे गरम पडते मी.
मोरया. Hello everyone, welcome to your new vlog.
समजतं आम्ही रेडी झालो. तुम्हाला थंबनेलवरनं कळलं तर आम्ही कुठे आलो. तर आज आहे ज्येष्ठ गौरी पूजन. म्हणजे गौरी पूजन आमच्याकडे असतो वौसा. वौसा म्हणजे सूप देतात लग्न झालं की. पूर्वा नक्षत्रामध्ये ते पडलं ना की वौसा असतो. म्हणजे एकदा मुलीचं लग्न झालं ना की मग ते नक्षत्र पडलं की मग तिचा माहेराहून सासरी असा औसा जातो, म्हणजे सूप असं देतात आमच्याकडे. 11 सुपा असतात किंवा मग काही ठिकाणी 5 सुपा असतात, काही ठिकाणी 7 सुपा असतात. असं काही काही अशी प्रथा आहे आमच्याकडे, अशी प्रथा आहे. सो माझं पण हे लग्नाच्या 3 वर्षानंतर हे असं झालेलं. मग आम्हाला 11 सुपं घेऊन मी सासरी आलेली माझ्या, आणि मग ती सासरी आल्यानंतर 11 सुपं आपल्या सासरच्या नातेवाईकांना द्यायची असतात. सो आता मग ते कसं झालं ना की मग दरवर्षी माहेराहून एक सूप येतं, तर ते सूप आम्ही आणायला चाललेलो आहोत घरी.
किती नॉनस्टॉप बोलत होती, मी आहे गप्प बसलोय.
सो मस्त हे असलं आपलं रिच्युअल्स आहेत ना, खूप छान वाटतं याच्यामध्ये, मस्त वाटतं. ह्या दिवसाची मी तर गणपतीमध्ये आवडीने वाट बघते. लग्न झाल्यापासून खूप मजा वाटते. आणि दरवर्षी मी एकटी न जाता निकेश असतो माझ्यासोबत, आणि 2 वर्षापासून सोयूला आहे माझ्या. आमची फॅमिली सध्या झोपेत आहे. त्याला आम्ही जबरदस्ती झोपेत नव्हतं, तो उठायला तयार नव्हतं. जेमतेम 10 वाजता आम्ही उठवला रडत रडत, झोपून झोपून त्याला खाऊ दिलं, आंघोळ केली आणि मग आता आम्ही त्याला घेऊन आलो आणि तो गाई गाई चालले त्याच्या गाडीमध्ये पण.
हा.
तर आता आम्ही
आणि आम्ही मध्येच रस्त्यावर थांबला. आज घरामध्ये नाही शूट केला. आज बोलू मस्त पाऊस पण कमी आहे, मोकळ्या वातावरणामध्ये शूट करूया.
छान करूया.
मस्त वाटते इथे पण. मग बोले इथे थांबूया आणि मग इथून शूट करून पुढे जाऊया.
सो ह्याची एवढी काही मोठी स्टोरी मला वंशांची माहिती नाही आहे. जे मला माहित होतं, जे माझ्या बाबतीत घडलं ते मी सांगितलं, डिटेल्स मला माहित नाही आहे. आणि आमचा जेव्हा वंशा होता, म्हणजे आमच्या लग्नाच्या 3 वर्षानंतर 2019ला होता ना वौसा आपल्या वेळेस, नाही 20ला मला वाटते असावा. हां, 2020ला वौसा पडलेला. तेव्हा आमचं माझी मला माहेराहून सुप दिलेली ती 11, आणि त्या वर्षाला इतका पाऊस होता,
इतका पाऊस, तर आम्ही भिजलो होतो पूर्ण.
प्रत्येक सूप घेऊन आम्ही गेलो ना नातेवाईकांकडे, ते आल्यानंतर घरी आलो की चेंज करून पुन्हा जायचो आम्ही. एवढं आम्ही पूर्ण भिजून जायचो. आणि त्यात सुपाचं एवढं वजन आणि त्यात शालू, पहिल्या दिवशी तर शालू घालायचा असतो आणि तो एवढा जड जड शालू, बापरे. आणि टू व्हीलर, आता आमच्याकडे कार आलेली आहे आणि तेव्हा आम्ही गाडीवर जायचो, बापरे, रेनकोट घालून, छत्री पकडून, ते सूप पकडून खूप हालत आमची खराब झालेली. पण असं ते पण दिवस एन्जॉय करायला पाहिजेत ना, आठवणी आहेत त्या आमच्या.
आठवणी येते, जुन्या आठवणी, म्हणून तसे पण दिवस पाहिजे, नंतर चेंज होणारच.
सो आता चाललोय घरी आणि घरच्यांचे, नातेवाईकांचे, काकांचे, मामाचे वगैरे सगळ्यांचे, मावशांचे गणपती बघायचे आहेत. टाइम मिळेल तसं आम्ही गणपती बघणार आहोत. सगळ्यांचे बघू असं नाही की आम्हाला जमेल तसं आम्ही बघणार आहोत. तो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला कळेल आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि माझा लुक बघा, आता मस्त साडी घातलेली आहे, दिसते पूर्ण लुक कशी दिसते.
बाबडी कुठे चाललीस आता? बाबा जाम मंकी दिसणार, मंकी. सी बेबी. हा, कुठे आहेत मंकी? आम्ही मंकीला शोधतोय. आम्हाला रस्त्यात मस्त मंकी भेटले, दिसले आणि आता मंकी मंकी चालले. अरे इथे नाही, रोज भरपूर बसतायत. कर्नाळामध्ये आम्ही आहोत आणि इथे भरपूर मंकी असतात ना बाबडी? बाबूला काय दिसला तिथे? मंकी. कुठे आहे मंकी? तिथे नाही. हा मामा बंद करणार, आपण मंकीला बघायचे आहे ना. शियू कुठे चाललाय? बाप्पा बघायला. बाबू माझ्या बाप्पा बघायला चाललाय. आले हो, तिकडे होता. कुठे गेले मंकी?
हे बघ मंकी.
अरे वा, तेव्हा मंकी, शिव मंकी, तेव्हा मंकीला खाऊ देत आहेत.
हे बघ.
मंकी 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 मंकी, ए मंकी दिसले दिसले. माझी मी रॉंग व्हिडिओ घेतली, पण काय माहिती दिसले असतील त्या व्हिडिओमध्ये. श्रियांना दाखवायचं दाखवायचा व्हिडिओ रॉंग केलेली आहे. हा मंकी मंकी. पहिले बाप्पासाठी काहीतरी मोदक किंवा स्वीट्स असं काहीतरी घेते. श्रियान आणि निकेश दोघं गाडीत बसलेत आणि मी सगळे एवढे मिठाईचे बॉक्स घेऊन आलेले आहे. सो फायनली पोचले आणि मस्त सूप पण भरलेला आहे आणि आता जाऊन गौरीजवळ सूपाची पूजा करायची आणि मग गणपती बघायला जाणार आम्ही. शियू कुठे? शियू कुठे? ए बाबडी कुठे आले बापले? आणि इथे मस्त सूप रेडी केलेला आहे. त्याच्यामध्ये अजून नारळ टाकायचा आहे आणि मिठाईचा बॉक्स आणि मग जाऊन गौरीजवळ पूजा करायची.
गणपती बाप्पा, शंकराचा अवतार.
मस्त आहे ना एकदम? एक गणपती बघितला काकाकडचा, हा दुसरा काकाच्या मुलाचा गणपती आणि ते आमची जुगजुग गाडी. ही बघ जुगजुग गाडी आणि मम पण. कुठे गेली आमची ट्रेन? हे बघ जुगजुग गाडी आली. आणि इथे आहे दहीहंडीचं घर, आमच्या कुरुळचा चितबादेवी महिला पथक ना, महिला गोविंदा पथक. आता चाललंय गौरीजवळ आम्ही पाया पडायला, म्हणजे सूप ववसायला. मस्त सूप रेडी करून घेतलेला आहे. दिसेल का? दाखव असं.
हा काय दिसतोय.
हा, हे बघ. पाच फळं, केळी, मिठाईचा बॉक्स, वडे, पानाचा विडा, नारळ, सगळं असं सूप तयार केले आणि मस्त गौरीजवळ जाऊन पूजा करणार. आणि आम्ही जोड्याने चाललोय. आमच्या घराच्या इथेच आहे आणि आम्ही श्रियान पण आमच्या.
चियान, तू पाय पड ना.
हो, देणार नाही परत.
एवढा बॉक्स नको आपल्याला.
एवढं नाही.
ते लाइटिंग बघ श्रियान बाप्पाची कशी.
ए बाप्पा बाप्पा.
बाप्पा बघ.
त्याला पाहिजे पेढ्यांचा बॉक्स.
बाबू नाही हा, नाही हा, ए.
श्रेयान एवढा नाही घ्यायचा, बस हा घेऊन जाऊया आपल्याला. अजून चार असतील तर माग बघ, आपण घेऊन जाऊ.
पाहुणे गरम पडते मी.
नाही, चहा नको.
थोडस घ्या का नको?
बस तरी जराशी.
बाबू तू.
ए श्रियान बस.
तर फायनली सगळ्यांचे गणपती बघितले आणि संध्याकाळ झाली गणपती बघता बघता, गौरीचं पूजन करून, गौरीचं सूप वगैरे सगळं. आणि आज वंश होते, मला वाटलं नाही आहेत वंशे, तर पूर्वा नक्षत्र कालपासूनच निघाले आणि आज वंश होते. आणि माझ्या भावाच्या मुलीचा वंसा गेला, पण आम्ही यायच्या आधी, तेव्हा मला कळलं की आज वंश आहेत म्हणून. तर आणि मस्त सगळ्याकडे काही शूट नाही केलं आम्ही, प्रत्येक ठिकाणी शूट करत बसलो मग मजा का. आणि जाऊ तिथं आम्ही एवढा बराच वेळ बसायचो. आता जवळजवळ 6:30 वाजलेत आणि आता अजूनही गणपती बघायचा आहे, माझ्या मामाकडे जायचं आहे गणपती बघायला. सो माझ्या घरात गणपती नसतो, पण माझ्या काकांकडे वगैरे सगळ्यांकडे असतो, कारण घरामध्ये नाही बाबा नाहीत माझे, नाही भाऊ, मग तो गणपती कोण आणणार? त्याच्यामुळे पहिल्यापासून घरात गणपती नाहीये. आणि जी पहिली लहानपणी आम्ही असताना सगळ्यांचा एकच गणपती असायचा, ती खूप मजा असायची. पण तेव्हा मला काही एवढं कळत नाही, मी खूप छोटी होती, 3-4 वर्षाची. तेव्हा घरातल्या सगळ्या काकांचा एक गणपती असा होता आणि आता सगळ्यांचे वेगवेगळे गणपती. आणि ते दिवस मग आता आठवतात, खूप मजा मस्ती, सगळेजण बोलतायत अशी, ते मग गप्पा कर मारत बसलं की मग कधी टाइम निघून जातो कळत नाही. सो आमचं पण आता या असंच झालं, जाऊ तिथं आम्ही बसायचो गप्पा मारत. आणि खाण्यामध्ये श्रियान बघ ना, त्याला खायला भेटला की तो अजून खुश व्हायचा. आणि आमचा डॅडा पण यावेळेस कंटाळला नाही, खुश होता डॅडा पण. आणि आता आम्हाला जायचंय मामाकडे. हा चल.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाची माणसं कुठे आहेत?
गणपतीची. ए श्रियान, बबली कुठे गेली?
बाबली.
बबली गेली फिरायला.
काय पोरगी असं मला फक्त तू संध्याकाळी बोलते एकदम.
सांगितलेलं वस्तीला ठेवतो.
मोरया.
डोकं टेक, डोकं टेक.
बाप्पाला मोरया.
मोया.
मोरया.
मोरया.
अरे बाप रे, बाबूने मोरया केला.
गाई गाई आली बाबूला. कुठे गेला राज बाबू आमच्या? काका कुठे श्रियान? तर आम्ही मस्त की आत्ता आलोय. आम्हाला येता येता रात्र झाली, 10 वाजले आम्हाला यायला. आणि आल्यावर मस्त आम्ही जेवलो. आणि श्रीहान दिवसभर आज शेजाऱ्यांना दिसला नाही आमचा. तर सगळ्यांना झालेलं श्रीहान कुठे गेला, श्रीहान कुठे गेला, श्रीहानची सगळ्यांना आठवण येत होती. श्रीहान आता खेळून सगळीकडून आलेला आहे. आणि आम्ही आमची कामं केली घरातली सगळी. काल आज येताना मच्छी आणली आम्ही उद्यासाठी, ती सगळी साफ करून ठेवली मी. आणि घरी येऊन सूप देवांजवळ ठेवलं आणि बाकी कामं वगैरे सगळं. आज पसाराच होता घरामध्ये, ते उद्या होईलच. सो मस्त आजचा आमचा दिवस गेलेला आहे. गौरी गौरी पूजन होतं आजचं आणि मस्त सूप ओवसला आणि आज वौशे पण होते. ज्यांची नवीन लग्न झालेली ह्या वर्षी त्यांचे मस्त वौशे पण आज गेलेले आहेत आणि छान वाटलं. ही प्रथा आमची मस्त आहे. आणि गणपती बाप्पांचे पण मस्त मस्त आम्ही दर्शन घेतले. छान छान डेकोरेशन पण केले ना बाप्पाकडे. बाप्पाची जुगजुग गाडी होती ना, दहीहंडी, जुगजुग गाडी आणि बाप्पाच्या मोठी लाईट पण होती ना. हा, आणि बाबू शेवट शेवटला मग गणपती बाप्पा मोरया करायला लागला. आधी काहीच नाही मोरया बिया. आणि मजा आली. आणि सगळेच काही ब्लॉग आम्ही शूट नाही केले, कारण आणि बाकीच्यांना पण असं कोणाला घेतलं नाही जास्त ब्लॉगमध्ये, कारण प्रत्येकाला आवडतं की नाही ब्लॉगमध्ये यायला, म्हणून आमचं आम्ही जास्त शूट करायचो. सो असा आमचा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. सो भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. बाय.